ठाण्यातील गजानन महाराज मंदिरात मोठ्या भक्तिभावानं गजानन महाराज प्रकट दिन साजरा करण्यात आला. यंदा महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन गुरुवारी आल्यानं भक्तांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण होतं. ठाण्यातील तीन पेट्रोल पंप परिसरातील तब्बल पंचेचाळीस वर्ष जुन्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक उपक्रमांसह उत्सव साजरा करण्यात आला. अठरा फेब्रुवारीपासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होते, ज्यामध्ये अखंड वीणावादन, चक्रीपारायण, भजन, कीर्तन, नामस्मरण आणि अध्यायवाचन यांचा समावेश होता. विशेष म्हणजे मंदिर भाविकांसाठी दिवस रात्र खुलं ठेवण्यात आलं होतं. सकाळच्या आरतीनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. लाखो भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली, अशी माहिती मठाधिकारी विनय जोशी यांनी दिली. या सोहळ्याचा संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. अत्यंत शिस्तबद्ध आणि धार्मिक वातावरणात गजानन महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
धार्मिक कार्यक्रम काय करणार? धार्मिक कार्यक्रम आरती झाली, भजन झालं, प्रवचन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आता दर्शनार्थ येते लोक, त्यांना पहा प्रसाद देतो, शिरा आणि झुणका भाकरी. या देवळाला यंदा सेहेचाळीस वर्ष झाली. माझा स्टुडिओ होता, त्या स्टुडिओला हे स्वरूप आलं. मूर्ती, पेंटिंग्स ही स्वतः मी केलेली आहेत आणि मी सहली काढायचो. चारशे एकोणनव्वद बसच्या सहली केल्या. चारशे ते घ्या, काय हवं ते घेऊन जा, मागा घेऊन जा. जय गजानन.